नमस्कार मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. असे तीन हप्ते मिळतात. प्रत्येक हप्त्याला दोन दोन हजार रुपये. सतरावा हप्ता जमा झाला असून अठरावा व एकोणीसावा हप्ता एकाच वेळी मिळणार असून यादी जाहीर झाली आहे. ही यादी कशी पाहावी, या यादीमध्ये तुमचे नाव आहे का नाही यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला P M Kisan dot G O V dot in असं टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट तुम्हाला दिसेल. या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं बरेचसे तुम्हाला ऑप्शन दिसेल. मित्रांनो, इथं तुम्हाला खाली लाभार्थी यादी हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लाभार्थी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. आता पेज ओपन व्हायला जरासा वेळ घेत आहे, त्यामुळे तुमच्या लगेच पेज ओपन. आता हे पेज ओपन झाल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला लाभार्थी यादी इथं दाखवली जाईल. लाभार्थी यादी इथं दाखवल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा तुमचं जे काही राज्य आहे ते राज्य तुम्हाला इथून निवडायचं आहे. जे काही तुमचं राज्य असेल ते राज्य तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुमचा उपजिल्हा असं म्हणलेलं आहे, तर उपजिल्हा म्हणजे तुमचा काय जो काही तालुका असेल तो तालुका तुम्हाला इथून निवडायचा आहे. उपजिल्ह्यामध्ये तुम्हाला तुमचा तालुका म्हणजे सब डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा तालुकाच तुम्हाला निवडायचा आहे. परत खाली त्याच्या ब्लॉक आहे, ब्लॉकमध्ये पण तुम्हाला तुमचा तालुका परत निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर खाली व्हिलेज जे काही तुमचं गाव असेल ते गाव तुम्हाला इथून निवडायचं आहे. आणि त्याच्यानंतर गेट रिपोर्ट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाची जी काही यादी आहे ती यादी खाली प्रमाणे तुम्हाला दाखवेल. इथं खाली तुम्हाला तुमची यादी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवली जाईल. यामध्ये तुमचं नाव आहे का नाही तुम्ही चेक करायचं आहे. आणि तुम्हाला मग अठरावा आणि एकोणीसावा हप्ता शासनाच्या जे काही तारीख निश्चित केलेली आहे लवकरच तुम्हाला एकत्रित अठरा जून दोन हजार चोवीस रोजी सर्वांच्या खात्यावर जमा केलेला आहे. ज्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही, का जमा झाला नाही याची जर तुम्हाला पाहणी करायची असेल किंवा तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ते आपण पुढील व्हिडिओसाठी करणार आहोत. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल, आमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा का होत नाही याची माहिती तुम्ही जर मला कमेंटमध्ये सांगितली तर त्याचा देखील व्हिडिओ बनवला जाईल. चला तर मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.